अहिल्यानगरमधील शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि सावता महाराज मंदिरात चोरी करणाऱ्या तीन सराईत आरोपींना अटक करण्यात आली आहे. अहिल्यानगरच्या एमआयडीसी पोलीस स्टेशननं ही कारवाई केली आहे. एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत तीन दिवसांच्या आत हा मुद्देमाल अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते मंदिर व्यवस्थापनाला परत देण्यात आलाय. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विवेक शिंदे, राहणार शिंगवे नाईक, यांनी फिर्याद दिली की कोणीतरी अज्ञात चोरट्यानं शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर, सावता महाराज मंदिराचं कुलूप तोडून दरवाजा खोलून मंदिरातील मूर्तीवरील चांदीचं मुकुट, सोन्याची नथ, बिंदी, सोन्याचे मंगळसूत्र, दोन पंचधातूचे मुकुट आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच सावता महाराज मंदिर येथे तोडफोड करून नुकसान केलं आणि भैरवनाथ मंदिरातील दानपेटी फोडून पंधराशे रुपये कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेले अशा आशयावरून दिलेल्या अशा आशयाची दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे शिंगवे नाईक येथील गावकरी, भाविक यांच्यात नाराजी निर्माण झाली होती. या चोरीचा तपास तात्काळ लावण्याचं मोठं आव्हान एमआयडीसी पोलीस स्टेशन पुढे निर्माण झालं होतं. तर या चोरीचा तपास जलद गतीनं करण्याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सूचना आणि मार्गदर्शन केलं. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा हा सराईत आरोपी किशोर बर्डे यांनी त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केलाय आणि तो सध्या मुळा डॅम परिसरात आहे. तर या माहितीनुसार तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून त्यातील सराईत आरोपी किशोर बर्डे याला पकडून त्याला नाव विचारलं असता त्यानं किशोर बर्डे असं सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यानं शिंगवे नाईक येथील श्रीराम मंदिर, भैरवनाथ मंदिर आणि सावता महाराज मंदिर येथे चोरी केल्याची कबुली दिली. ही चोरी त्याचे साथीदार सागर बर्डे, संजय बर्डे यांच्या मदतीनं केली असून ते राहुरीत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्या दोन्ही आरोपींना राहुरीतून ताब्यात घेत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तर या आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडे गुन्ह्यात चोरी केलेले देवाचे सोन्याचे मणी, चांदीचे मुकुट, मोबाईल असा एकूण एक लाख तीन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून हा मुद्देमाल अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते देवाचे दागिने आणि मुकुट श्रीराम मंदिर व्यवस्थापक शिंगवे नाईक यांच्या ताब्यात देण्यात आलाय. तर ताब्यातील आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर चोरी, दरोडा, फसवणूक सारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.